आपण मतदान केलेलं आहे, मतदानाचा हक्क बजावला आहे, काय प्रतिक्रिया आपली?
आणि मी जसं सांगितलं तसं आज मतदानाला येताना आमच्या वडिलांच्या स्मारकाचं दर्शन घेतलं. वडिलांचे आशीर्वाद घेऊन आईसोबत आहेत, आईंचे आशीर्वाद डोक्यावर आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद डोक्यावर आहे. शिवसेने पक्षाचा मी अधिकृत उमेदवार आहे महायुतीचा. आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणी, माझे सगळे बंधू, सगळे ज्येष्ठ मतदार बंधू आणि करमाळा तालुका मतदारसंघातील माढा भागातली छत्तीस गावातील सर्व मतदारांचा एक विश्वास आहे आणि ते विचार करतायत की नवीन चेहऱ्याला संधी यंदा द्यावी आणि काम करण्यासाठी युवकाला प्रोत्साहन देऊ देण्यासाठी म्हणून ते मतदान करणार आहेत. आणि निश्चितपणे त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरवण्याचं काम मी माझ्या इथे भविष्यकाळात करेन.
आता संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान आहे, मतदारांना काय आवाहन करणार आहे मतदान करण्यासाठी?
आता ऊन वाढतंय, संध्याकाळच्या वेळेला थंडीसुद्धा वाढते. आपल्या सोयीनुसार पण प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजवावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला दिलेला हा अधिकार आहे. म्हणजे पी एम आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना सुद्धा एकच मताचा अधिकार आणि या दिग्विजय बागलला सुद्धा एकाच मताचा अधिकार. ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानाची आणि त्या मतदानाचा हक्क प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक भारतीयांनी बजवावा. माझ्या मतदारसंघातल्या सर्व मतदारांनी बजवावा ही माझी विनंती.
आतापर्यंत किती गावांना भेटी दिली?
नाही, बूथमध्ये करत असताना आतापर्यंत मी माझ्या सर्व पोलिंग एजंट सहकाऱ्यांशीच बोलत होतो आणि आता मी इथून पुढं फिरायला सुरू करतो.
उमेदवार दिलेला आहे तो तरुण उमेदवार आहे आणि कारण इतर लोकांचे जे राजकारणाचे अनुभव आहे तेवढं त्यांचं वय आहे आणि मला वाटतं सगळ्यात सुशिक्षित, वेल एज्युकेटेड आमदार तुम्हाला मिळणार आहे आणि पूर्ण क्षमतेने तो काम करणार आणि तुम्हाला प्रतिमामा मिळतील.